हाय मित्रांनो, माझं कामकाज आवरलेलं आहे. आज जायचे रानात. ओके मध्ये हो का झालवट फिलवट केली, गुरं बाहेर बांधल्यात दिसली. ओके नियोजन झालंय. पोरं खेळतात. विशेष म्हणजे काय नाही आज. कसला खेळ खेळतात काय नाही. मी जातो आता रानात. काय मित्रांनो, डिकटी झाडांची परिस्थिती बघतो काय झाली काय. रानाला नांगरते तिकडे तो कांता अण्णाच नांगरट चालू आहे. नांगरट हे बी नांगरायचे बरं का, पण जरा टाइम आहे द्या. काय करतो मित्रांनो, नांगरावं लागतं यावं. कोंबड्याचं धरतो तिकडल्या कोपऱ्यात आहे. शेणातले उकरून किडे खायला हो मित्रांनो, दुसरं काय नाही. मित्रांनो अशा तऱ्हेने अण्णा मला वाटतंय कटोळ भिजत्यात बहुतेक. फुटली चांगली नव्हती बघा. हो का. रानात लावल्यात गाणी काय मस्तपैकी. नजर लागली खंडोबाला करणं सही नसते, यावं लागते. विशेष काय नाही. आज म्हणलं काय घरी नका दावायला, काम आवरले म्हणलं झालं वर यायला टाकावं चक्कर एक. विशेष काय नाही बघा. हो का, हे काडवाळ चालू करायचं आता गायांना दोन चार दिवसात. ज्यांना छाय बाजरी दोन तीन दिवस जाईन खुललेली हिरवी गार खात्यात गुरं. तेवढं झालं की मग आपलं चालू करायचं घरची, असा विषय ना. बा कसं झालंय, गव्हाचं काडा वाळून गेले सगळं. ओके मध्ये झालंय नियोजन. अं, काय करतो मित्रांनो, काहीतरी करावं लागतंय, यावं लागतंय रानात. हिरबळ बी नाही वाटत, लय ऊन नाही, त्यामुळं कसं झालंय नियोजन हो कसं आहे. पाच वाजून गेले तरी ऊन लागतंय म्हणून असा विषय होता, दुसरं काय सुद्धा नाही. हम्म. ओके मध्ये तो तुम्हाला दिसते तिकडं तो हा का दिसते का रे?
तेव्हा तिकडं वर आहे लांब, मला वाटतं दिसत असेल तुम्हाला, मला तर काय दिसेना ह्याच्यात. तिकडं आका सरपण मूर्ती लिंबाचं. म्हणलं चला तिथं बी लय रोज रोज घरी तरी काय म्हणलं. आज वहिनी नानभाऊ गेलेत बाजाराला, वारं सुटलंय मरणाचं, फारा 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 नुसतं वारं सुटतंय दोन दिवस झाले. काय झालंय काय माहित, काय बिघडलंय काय सांग. अशा तऱ्हेने चाललंय. अहो, अन्नाचं मका नको वारीन कसं उडून पडलंय बघ. वारं म्हण वाहवटी येतात लय मोठे मोठे मित्रांनो, विषय होत वाहवटीमुळे, दुसरं काय नाही. नांगराची राहिलेत म्हणून राहणार अजून. हो का, ते आमचं बी खाली तहच आहे, अन्नाचं हे तर वर तहच आहे. कांद्यात चाललंय बरं का दोन चार दिवसात मित्रांनो काढायचं नियोजन. लय नाही झालं मोठं, आहेत मापात, घ्यायचं काढून आणि काय करता, जरा पात पडून द्यावा म्हणलं थोडी. हो का असं झालं नियोजन. तुम्हाला धावतो कांदा. हो का कांदा हो काय दिसलं का? मस्तपैकी झालंय नियोजन. कुठं पात पडली कुठं नाही मित्रांनो. हो का पात झाले, तुम्हाला एक उपटून दाव. हो का एवढ्या झाल्यात, आज झालेत कांदे काढायजोगं झालेत आता. हो का उन्हाने कसं झाले बघा, हे. एवढं माप झालंय असं मीडियम, बारक्यातनं थोडा मोठा म्हणाय. फेक कांदा आहे मित्रांनो, फेकलेला माल आहे. शिवरी अण्णा चालली वाटतं. तो अण्णा दिसलं, अण्णा आलंय काढाय होय, पार पात पडली ला खाली, काढावं लाग नाही का, नाही तर खुरप्याने काढायची बारी येऊ नाही. लय लागा शेपच झालंय हो की तर काहीच राहिलं नाही. होय म्हणा शेप झालंय लागा पार, काढावं लागन ला काही. काय गोट्या गोट्या निघत्यान काय दापाच गोण्या तेवढ्या.
परत खुडून येईन लागा तुम्ही म्हणता तसं होईन. हो
नाही.
हा तसं होईन वाटतंय लागा
आता लय हिरत निघाल बाबा बचा बचा बचा.
आता ना. मला तर वाटतंय चालूच करा उद्याच.
काय नाही, सकाळ सकाळ यायची घालून आले की काढायचं काच काय दहा
हा काढ घातली जोंधळी ती उपटून शेरडा खात्यान.
तुम्हाला मला म्हणतो मी दहा द्या काय काय म्हणून काढायचं.
नाही काढायचं आहे पण काय होतं माहिती आहे, मागल्या दोन चार दिवसात जरा अण्णा थोडं हिरात होतं.
आता हिरवं तर मग म्हणजे काय करायचं
आणा हे तुरी ना काय खात ह्यातले हिरवे हिरवे शेरडा
तुम्हाला काय
असलं जोंधळी उपटा वरिंबेची जोंधळी फुसक्या जाग्यावर. आणा बघून बघून चांगलं झालेत कांदा.
हो ना.
हो का असं बघ की बघून बघून चांगलं झाले बघून बघून बारकच आहेत पण गोला आहे चांगली.
हो मग चाललं. काय काय मदत नाही ना.
हम्म अरे पुरतंय का नाही पाणी पुरतंय का नाही करून केलं पण पुरलं म्हणायचं काय दहा पाच टक्के आलं म्हणा.
बागले म्हणायचे तू काय ना पाच पाच पाच.
हा होय म्हण काढावं लागेल ना. दोन चार दिवस ठेवल्या नाही निघायचं नाही
हम्म.
काढावंच लागेल वाटतंय. जिथं उतावळा रान आहे तिथं तर पार करा प्लेन झालंय बघ.
हो.
शेप रानाव तरी हाय हिरवा अजून पण. हा पार त्याचा ही हा
नाही मला काय नाही कांदा आपल्या बेकरी पुन्हा काय
हा ना हो का आता बघ की हो का आता हो की सगळं चुकूनच गेले हो.
नाही काढाय मापात
हे ना काढून टाकावं लागेल गाडी एक दोन दिवसात आई घाल
काय हे पाच दहा दहा.
काढून टाकले की ओके होईन. होय अण्णा ह्या दिवसात कांदा नासत नाहीत काय नाहीत. होय अण्णा. मित्रांनो जरा पाहणी चालू आहे जरा काय करता बघावं लागते येऊ. तिकडे तर फार शेपच झाले हो दिसतंय हो ओके मध्ये शेप झाले फिनिश. चला मित्रांनो अशा तऱ्हेने चालले. अण्णा काढते जोंधळी, मी काढतो व्हिडिओ. येड लागले आणि मग धरणं काय करता बाग पूर्ण करावा लागतो ना. अर्ध्यावर सोडून देऊन नाही जमत मित्र हो. होय अण्णा चांगलं एक नंबर माल झालाय. बघून बघून माल लय बाहेर झालाय लागा. हो, बघून बघून चांगल्या जागेवर कोणा झालंय बघ. हा, मीडियम निघन पण असलं चांगलं झालं दोघं असं. हा हा, शेजनी ना चांगलं झालं कांदा मित्रांनो. कांदा लवर. चला, अशा प्रकारे आका बघते तिकडून इकडं. आकाश काय चाललंय काय माहित. तो खाली लिंबू दिसले का? फिनिश झालंय कामकाज. मी आलो घरनं इकडं तडा तडा एक. चला मित्रांनो, व्हिडिओ एंड करतो. बाय बाय. सकाळच्या पहा व्हिडिओमध्ये भेटू. रामकृष्ण हरी. Bye bye.